मराठा आरक्षणाचा शासन निर्णय तात्काळ मागे घ्या, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची मागणी. 1 सप्टेंबर 2025च्या शासन निर्णयानुसार मराठा समाजातील काही व्यक्तींना मराठा कुणबी समाजाला जोडून ओबीसी प्रमाणपत्र मिळवून देण्याचा मार्ग मोकळा करण्यात आला आहे. हा शासन निर्णय पूर्णपणे अन्यायकारक व बेकायदेशीर व असंवैधानिक आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजातील 400हून अधिक जातींच्या हक्कावर गदा येणार असून त्यांचे शिक्षण व नोकरीच्या क्षेत्रात होणारे प्रतिनिधित्व गंभीर स्वरूपात घटणार आहे. म्हणून हा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा अशी मागणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेने जिल्हाधिकाऱ्यांकडे केले आहे. तसे निवेदन आज 8 सप्टेंबर रोजी 12 वाजता तहसीलदार मार्फत जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. यावर अखिल भारतीय समता परिषदेच्या निवेदनकर्त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
सर्वात पहिले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा घटनाचा मसुदा तयार केला, त्यावेळेस जे हजारो वर्षापासून वंचित घटक होते त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांना समाजाच्या मुख्यधारेत आणण्यासाठी एक आरक्षणाची ढाल त्यांना दिली होती. ती आरक्षणाची ढाल त्यांनाच दिली गेली की ती हजारो वर्षापासून शोषित होते, वंचित होते, ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला, सामाजिक मागासलेलंपण, आर्थिक मागासलेपण, शैक्षणिक मागासलेलंपण असलेल्यांना घटनेच्या चौकटीत 340 कलमांतर्गत ओबीसींना, 341 कलमांतर्गत एसटींना आणि 342 कलमांतर्गत एसटींना, त्याप्रमाणे SC आणि ST यांची जनगणना वारंवार होत असून त्यांना त्यांच्या वाट्याचं मिळत आहे. परंतु 1931 पासून ओबीसींची जनगणना झालेली नाही. 1931च्या जनगणनेनुसार ओबीसींची संख्या 52% होती, परंतु 52% ओबीसींना केवळ 27% आरक्षण भेटते, त्यातही महाराष्ट्रात 19%. आणि अशा आरक्षणाच्या 19% आरक्षणामध्ये जर सरसकट मराठा समाजाला जर समाविष्ट केलं तर ते आरक्षण जवळपास 60-62% पर्यंत जाऊ शकते. आणि 60-62% लोकांना केवळ 19%मध्ये कोणाचंच पोट भरणार नाही, एक घासभर अन्नसुद्धा भेटणार नाही. त्यासाठी आम्ही राष्ट्रीय ओबीसी महासंघ, माळी महासंघ तसेच समता परिषदेच्या वतीनं आज आम्ही इथं तहसील कार्यालयात निवेदन द्यायला आलेलो आहोत. आणि या माध्यमातून मराठा समाजाच्या स्वतंत्र आरक्षणाला आमच्या कुठल्याही संघटनेचा विरोध नाही, परंतु ओबीसींच्या आरक्षणामध्ये त्यांना समाविष्ट करण्याऐवजी ज्याप्रमाणे कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणाप्रमाणे जातीनिहाय जनगणना करा, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. आणि जे तामिळनाडूच्या प्रमाणे आरक्षणाची 50% मर्यादा उठवून त्यांच्या संख्येप्रमाणे त्यांचं मागासलेलं पण सिद्ध करून क्रिमिनलच्या मर्यादेत बसून त्यांना आरक्षण द्यावे, यासाठी आमची काही हरकत नाही. परंतु सरसकट मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करण्यासाठी जो GR निघालेला आहे त्या विरोधात आम्ही सर्व एकटलेलो आहोत. जय ओबीसी.
जो सध्या आरक्षणाचा मुद्दा उचललेला आहे त्याचा विचार करता जे बहुजन समाजासाठी आरक्षण होतं ते त्यांचं त्यांनाच राहिलं पाहिजे, म्हणजे ओबीसीचं ओबीसींनाच राहिलं पाहिजे. मराठ्यांनाही आरक्षण द्यावं, पण त्यांचं जे स्वतंत्र आहे तेच द्यावं. बहुजन समाजाचा त्यावर अन्याय होणार नाही याची दक्षता मुख्यमंत्र्यांनी घ्यावी. आणि ओबीसीचं जे आरक्षण आहे ते जे 27% आहे ते कायम राहील हे बघावं. आपला कोणत्याही याला समाजाला विरोध नाही आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, प्रत्येकाचा तो हक्क आहे, त्यांना तो मिळाला पाहिजे. पण कोणत्याही दुसऱ्या एका क्षेत्राचं आरक्षण कमी करून ते त्यांना देण्यात येऊ नये. आणि तसं जर ते देण्यात आलं तर ओबीसींवर खूप अन्याय होईल आणि ओबीसी मग आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना एवढी विनंती आहे की त्यांनी ओबीसीच्या आरक्षणात कोणताही बदल न करता मराठ्यांचं आरक्षण त्यांना जे द्यायचं असेल ते त्यांनी स्वतंत्र द्यावं.